की काल सगळं डेड बॉडी तिकडे निघत होत्या आणि दुसरीकडे जर बघितलं तर ह्याच्या इमारतीच्या समोर बांधकाम बिल्डर करत होता, ते पण अनधिकृत.
मी तुम्हाला आश्वस्त करतो, हे 5-7 दिवसाचे गणपती गेल्यानंतर या महानगरपालिकेचा जो वारू सुटेल दुष्ट विचाराच्या दुष्ट कृत्याच्या विरुद्ध, हे थांबता थांबणार नाही. शेवट या गोष्टीचा अंत करून नंतरच महापालिका यंत्रणा थांबेल.
सर, विरोधकांनी आरोपही केलेला आहे की पालकमंत्री 2 दिवस नाही आले.
पण सर,
हे बघा, प्रश्न असा आहे की पालकमंत्री सुद्धा माणूसच आहे. माझ्या सख्या मावस भावाचं निधन झालं होतं, ऐकला का? आता हे तर एक खाजगी बाब कोणाला सांगायची नसते, परंतु तुम्ही विचारला म्हणून आता आज मी आलोय, हा का लक्षात उपकार करायला नाही आलो, हे कर्तव्य भावनेतून आलो आणि कर्तव्य भावना आम्ही पुढे चालूच ठेवणार आहोत.
सर, महापालिकेचे अनधिकृत बांधकाम लोकांच्या जीवावर उठत आहेत. हायवेला काचेचा लगदा पडून 2 मजुरांचा मृत्यू झाला. पालिका तिकडे फिरकली देखील नाही आणि बांधकाम अजूनही तिथेच आहे.
अजून झालं.
सीयूसी प्रमुख जे
आणि जिथे घटना घडली तिकडे पण 7 बांधकाम अजूनही चालू आहे आणि काल पण चालू होते.
मी आपल्याला मगाशी सांगितलं की हे 5 का 7 दिवसाचे आपले गणपती आहेत ना, जे आपण नॉर्मल बोलतो, त्याच्यानंतर जी मोहीम सुरू होईल त्यावेळेला तुम्ही कौतुक कराल की महानगरपालिकेची यंत्रणा त्या ठिकाणी अतिशय सुरेख काम करते.
निलेश म्हात्रेंवर कारवाई होणार का? सीयूसी प्रमुख जे आहेत त्यांच्या अंडर संपूर्ण एरिया आहे आणि असं असताना सुद्धा अजूनही बांधकामं सुरू आहेत.
हे बघा, हे एका दिवसात घडलेलं नाही, गेल्या 30-35 वर्षाची ही सगळी परिस्थिती आहे. त्या त्या कालखंडात आयुक्त कोण होते, ADTP कोण होता, त्या ठिकाणी म्हणजे कोण यंत्रणा कोण राबवत होते, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला जाईल.
सध्या कार्यरत आहेत ना सर ते?
कोण
निलेश म्हात्रे
आता सध्या हे बघा, ज्या वेळेला पूर्ण चौकशी होईल त्याच्यामध्ये ज्याच्यावर दोष असेल ना त्या कोणालाही सोडलं जाणार नाही.
कार्यरत आहेत आणि त्यांच्या अंडर आहे सगळं.
तर ईडी मार्फत चौकशी करण्याचे आदेश देणार तुम्ही करणार का?
नाही नाही नाही, आता इथे ईडीची काय गरज आहे? ऐकलं का, सुरुवातीला पहिले अनधिकृत बांधकाम झालंय त्याचा सगळा लेखाजोखा हो, आणि जर त्यांच्याकडे जास्त पैसे असतील 2 नंबरचे तर मला सांगा, आपण ईडीला पण इन्फॉर्म करू.
सर, आज जरांगेचं.